तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर नमस्कार, मी भाग्यश्री, Bhagyshri creation या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता दिवाळीसाठी आम्ही गावाला चाललो आहे आणि ही सगळी आमची तयारी झाली, बॅगा वगैरे भू भरून झालेल्या आहेत आणि आता कॅब बुक केलेली आहे. कॅब आली की लगेच आम्ही गावाला जाण्यासाठी निघणार आहोत. तर दरवर्षी आम्ही दिवाळीला इथे नसतो, तर आम्ही दरवर्षी दिवाळीसाठी गावाला जातो आणि याही वर्षी चाललेलो आहे. त्यामुळे तरंग खूप खुश आहे. तरंग, दिवाळीला चाललंय ना गावाला, कसं वाटतंय?
भारी.
सांग सगळ्यांना.
भारी.
मग सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी दिवाळी मग सगळ्यांना.
हॅपी दिवाळी.
हां.
फायनली आम्ही निघालो आहे आता गावी जाण्यासाठी. गावी जाण्याचा एक उत्साह वेगळाच असतो आणि रस्त्यावर तर पहा ट्रॅफिक किती आहे आणि या सिंहगड रोडवर तर नेहमीच एवढं भर खूप सारं ट्रॅफिक असतं. आणि आता आम्ही चाललो आहे रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी निघालो. हे हा आहे शनिवार वाडा पुण्यातील. हा ही बाहेरची बाजू आहे त्याची, आतली बाजू मी तुम्हाला कधीतरी नक्की दाखवेल. आणि आता आमचा गावी जाण्याचा प्रवास चालू झाला आहे. खूप छान वाटते आणि खूप दिवसांनी आम्ही गावी जाण्यासाठी निघालो आहे. प्रत्येक वर्षी दिवाळी आम्ही गावालाच साजरी करतो सगळ्यांसोबत, तसंच यावर्षीही सगळ्यांसोबतच साजरी करणार आहोत. तर हे रस्त्यावरचं ट्रॅफिक पाहत पाहत आम्ही रेल्वे स्टेशनवर येऊन पोहोचलो आहोत आता. तर रेल्वे स्टेशनवर पोहोचल्यानंतर रेल पाहिलं तर रेल्वे स्टेशनवर खूप सारी गर्दी होती, खूप म्हणजे खूप. आणि दिवाळीला सगळेच जण आपल्या गावी जात असतात, भरपूर लोक गावी जात असतात, त्यामुळे खूप गर्दी असते इथे. आणि हे पहा, ट्रेनची ये जा तर येथे सारखी चालूच असते. एक आली की दुसरी जाते, दुसरी आली की तिसरी जाते, हे सगळं चालूच असतं आणि खूप म्हणजे खूप गर्दी आहे इथे. तरी पण आम्ही एक तास अगोदर आलेलो आहोत, तरीसुद्धा पहा खूप गर्दी आहे. आणि जसा जसा ट्रेनचा टायमिंग होत येतो तशी तशी खूप गर्दी वाढते, खूप म्हणजे खूप गर्दी होते. आणि तुम्ही जर कधी आला असाल पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर तर तुम्हाला माहीतच असेल इथे खूप गर्दी असते. फायनली आम्ही आमची ट्रेन आली आहे आणि आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहोत. ट्रेन अक्षरशः पाऊण तास लेट निघाले आणि खूप भूक लागली होती म्हणून मस्तपैकी मिरची आणि चपातीवर ताव मारला आणि ट्रेन आता निघाली. तर ट्रेनमध्ये काही वेळाने हे काका आले आणि छानपैकी ते छान हार्मोनियम वाजवून गाणं म्हणत होते. असा आमचा छान मस्त रमत गमत प्रवास चालू झाला त्यांचं गाणं ऐकत ऐकत. तर ते हार्मोनियम वाजवणारे काका गेल्यानंतर इथे इयरिंग विकण्यासाठी आले होते आणि बायका म्हटले की कधीही कुठेही shopping चालू करतातच. मी सुद्धा इयरिंग्स पाहण्या पाहायला सुरुवात केली.
कारण बायकांचं कसं असतं, shopping केल्याशिवाय ते राहूच शकत नाहीत. तर आम्ही गावी येऊन पोचलो. फ्रेश वगैरे होऊन तरंगला फटाके घेण्यासाठी निघालो आहोत. तर आम्ही फटाके घेण्यासाठी नगर फटाका असोसिएशनमध्ये तरंगला फटाके घेण्यासाठी गेलो. तर छानपैकी खूप सारे फटाक्यांची खरेदी केली. पहा, इकडे सगळे फटाक्यांचे दुकाने दिसतात आणि तरंगला फटाके वाजवायला खूप आवडतात, म्हणून त्याच्यासाठी आम्ही खूप सारे फटाके घेतले. पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आहेत इथे. आणि मग आम्ही फटाके तरंग तर तरंगला हा मोठा फटाका घ्यायचा होता. मी पाहत होते, मला काही खूप सारा फटाक्यातलं कळत नाही, तरी आपलं एक पाहत होते. खूप सारे फटाक्यांची खरेदी करून झाल्यानंतर बिल केलं. त्यानंतर आम्हाला त्यांनी दोन कुपनसुद्धा दिले लकी ड्रॉचे. तर पाहूयात आमचा लकी ड्रॉत नंबर लागतो आहे की नाही. लागला तर तो video नक्कीच बनवेल मी, पण तोपर्यंत आम्ही पुन्हा रिटर्न पुण्याला येणार आहोत. आणि फटाके फटाके घेतल्यानंतर पुन्हा आम्ही रिटर्न घरी आलो. तर आजचा हा video तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा एकदा.